नमस्ते, मी अश्विन saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची छान सुरुवात देवपूजेने झाली, परत सईला शाळेला पाठवलं आणि 5 ते 6 दिवसांनी बघा आपलं लोणी करायचं असते म्हणजे ताक. आणि साईडला परी होती, तिचं काय तर काय सकाळी बडबडणं चालू असते, जसं की बघा तिच्या मैत्रिणीचं, शाळेतलं, बहीणचं टेस्टविषयी, तसं तिचा गप्पा मारत मारत इकडे माझे कामं चालू आहेत. तर बघा अगदी पांढरं शुभ्र असं ना आपलं लोणी निघालेलं आहे आणि ना गॅसपेक्षा एकदम खमंग वास पण येतो आणि खूप छान कडलं जातं चुलीवरती. तर लोणी कडायला ठेवले चुलीवरती, म्हटलं चपात्या करायच्या अगोदर लोणी करून घ्यावं आणि लागलंच ना इरजण लावून पण एका बाजूला ठेवते. तर काय होते, एखाद्या वेळेस ताक संपलं किंवा असलं तरी पण लक्षात राहत नाही, मग ज्यावेळी ताक करते त्याच वेळेस विरजण लावते. जसं की बघा अर्धा कप दूध घ्यायचं आणि थोडंसं कोमट करून त्याच्यामध्ये ताक टाकायचं, म्हणजे आपलं 5-6 दिवसाचं टेन्शन जातं. दररोज जरी साय जमा केलं तर चालतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काही जण काय करतात 5-6 दिवस लगातार साय गोळा करतात आणि ज्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी ताक बनवायचं असतं त्याच्या आदल्या दिवशी विरजू लावतात. पण काय होतंय, विरजण भेटतंय न भेटतंय त्या बेताना मग मी काय करते, लागलंच लगेच ताक केले का पटकन विरजण लावलं की डोक्याचं टेन्शन पण आपलं दूर होऊन जातं. तर आज गहू पण दळायचं होतं ना मला, तर गिरणी ह्यांना मी सकाळी बोललेली की मला गिरणी बाजूला काढून ठेवून जावा, पण हे सकाळ सकाळी मळ्याची कामं पण लोड पण इतकी झालेत ना, सगळं लेट लेट व्हायला लागले. ते गेले त्यांच्या घाईनं, म्हटलं चला आता मीच गिरणी बाजूला काढून एका बाजूला गहू पण दळायला घेतलं. सकाळचं जे काय आपलं आवरायचं असते, धुणं भांडी स्वयंपाक, परला शाळेला पाठवलं, तिथून परत फरशी वगैरे पुसते. पोरी गेल्याशिवाय फरशी अजिबात पुसत नाही. रुमाल विसरलं, हे विसरलं, ते विसरलं, गाडी येईपर्यंत परीचं सारखं हेलपाटा चालूच असतं. आणि गार्डनमध्ये जर बघायला गेलं, आता हिवाळ्याचे दिवस आहेत, पानगळती चालू होते. जसजसं ना आता म्हणजे वसंत ऋतू यायला चालू होतं तसं तसं ना पानगळती चालूच होते. आणि दररोज किती जरी क्लीन केलं 2 वेळेस तर आहे असं आपलं पानगळती. आणि काय होतंय, आपल्याला एक सवय असते बघा कामाची, ती सवय लवकर किती जरी आपण म्हटलं नको आता एवढं काम आज नको करायला, तर ते आपल्याला ना म्हणजे बघूच वाटत नाही, करावंसंच वाटते कसं का होईना. तर एक माझा खराटा असा आहे, घरगुती बनवलेलाच आहे का, तो काही विकत आणला नाही. उभ्यानं जरी झाडलं तर अगदी पाला सगळा निघतो. आणि थोडंसं वाटलं तर मी असं बघा असं बसून बसून झाडते, <laughs> परत उठून झाडते, कसं तरी करून गार्डन क्लीन करते मी. ह्यांच्या आता पाठीमागं लागणार आहे. तर 1-2 दिवसामध्ये आपला जो खराटा असतो ना, बऱ्याच ताई अनेक वेळा सांगितलं होते जेव्हा कमरेचा त्रास होतो ना त्यावेळेस की एखाद्या बांबूला खराटा बांधून घे. आता मात्र मला आता ती योग्य वेळ आले असं मला वाटतंय, कारण की कमरेचा व्यायाम होतोय असू दे म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष देत होते, पण आता तसं करून चालत नाही. शक्यतो बघा शेळ्यांचं सगळंच आई बघतात. आई 80% बघते तर आम्ही 30% 20% तर बघतोच बघतो. आज आई पण मळ्याला गेले होते, का गेले होते त्याच्यामागं खूप मोठा इतिहास आहे. तर इतकं मला आज हसायला आलं, तुम्हाला काय सांगू, तुमच्याशी ती मी गोष्ट शेअर करणारच आहे. तर आई आज ना हरभऱ्याची भाजी खुडायला म्हणून मळायला गेले होते, ह्यांना माहिती नाही. लय चोरी चोरी चुपके चुपके गेल्यासारखं आई गेलेले आहेत. शेळ्यांचं झाडून एका बाजूला सगळं कचरा लावून घेतला आणि जाई नुसती वाटच बघत असते, कधी दरवाजा उघडतात कधी बाहेर जाऊ. तिला एक सवयच लागले आणि लागलंच ना पाणी पण ठेवून घेते, कारण की बघा शेळ्या थोडंसं उन्हात बांधलं की नाही पाणी पितात आणि सावलीत हा या ठिकाणी दररोजच्या ठिकाणी जर असेल तर हिवाळा आहे आधीच, त्यामुळे मग ते पाणी पित नाहीत आणि पाणी पिल्याशिवाय शरीराचा विकास होत नाही. त्या हे का विचारायची गोष्ट आहे.
तुला नाही हाय की बाई, अजून बरंच आहे की.
नाही पिकला असेल तर घ्या की.
नाही नाही, तुला नाही हिरवा. ही आहे बरंच लागले इथं, लागले इथं लागलं.
हे आवर रोज सई काल आव लय वर आहे ती. काल सई परी का नाही जरा बऱ्यापैकीच तोडल्या त्या.
होय, माहित नव्हतं बाई मला. नाही, कच्च नाही.
कसं आहे रोज सरदार आहे, रोज नका लावून जाते त्या.
ती सरदार बाई काय की. हा.
मग परवा दोन तोडल्या होत्या.
मी नाही बाई, इथं आहे तिथं आहे, मला माहित होतं, मी पण काय लागलं सुद्धा बघत नाही.
अहो आत्या काय हे विचारायची गोष्ट आहे.
नाही बाई, बघित नाही बाई.
आई घ्या की, घेत जावा.
परत ते कधी कधी तोडून मला. होय.
फरक तर पडतंय दाताला, पडतंय.
फरक पडतोय हा.
दात किडलाय म्हणून खाताय का दुखतंय म्हणून?
दुखत नाही, कमी येते ना हिरव्याचं.
होय ना,
हा. मग आमचं.
असते बाहेर फिरायला. तुला यायला येणं झालं नाहीत ना आता, तुला असंच पाहिजे. सारखे ना एवढ्या एवढ्या होच्यात ना फटीत ना बाहेर येते आणि बाहेर यायला सोकले. जरा जरा वैरणच टाकते, थांब. झाडं खाऊ नको आहे बाई. आणि तुम्हाला सांगते हे जायचं काय नाही, जाईल अजून एवढं काय कळत नाही वांग्याचं शेंड खोडायचं. पण हे गंगू संगू एक असे विचित्र प्राणी आहेत ना, जरा जरी असं त्यांना दुसरीकडे इकडे गवत आहे म्हणून बांधायला जर गेलं नेमकं येऊन ना आपल्या वांग्याचे शेंडा खाऊन जातात. जसं की हे तर वांग इतकं छान आलं, आता फुटलं व्यवस्थित आणि थंडीमुळं कळ्या फुलं आलेत. हे बघा, आणि एक वांग पण आलाय. हे असं छोटूराम एक वांग पण आलंय. हे वांग मी आता उद्याच काढते, म्हणजे अजून थोडंसं मोठं होईल. अरे बापरे, दोन वांगे आलेत. मग काढतेच, कारण की आज ताज्या वांग्याचं ना भाजी पण बनवता येते. ए ए येऊ ना, खात नाही म्हणून सांगा लागले मी, पान तू खाते, चल चल. तर दोन हे बघा <laughs> ताजे ताजे वांगे निघालेत आणि परत मिरच्या भरपूर आलेत. एके दिवशी मिरच्या पण काढू. हे बघा, मला ना आता तळलेल्या मिरच्या करायच्या आहेत. हे बघा बघा, हे बघा मिरच्या पण अजून भरपूर आलेत. बघू नंतर सईपरी आले का नाही त्यांना घेऊन काढते. पोरांना पण मज्जा येते. आणि इकडे पण वांगी लागलेत. आता छोटे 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 वांगी येऊ लागले तेव्हा छोटे छोटे आहेत वांगी. कढीपत्ता पण काढू एक देठ, पोरी आल्यावर काढू मिरच्या. तळायचंय मला मीठ लावून. तर हे बघा, चल आज चल. आणि यंदा ना चिक्कूचं ज्यूस करून प्यावं म्हटलं. आणि दररोज चिक्कू पडतात, इतके मोठे पडतात ना, ह्याच्यापेक्षा मोठे असतात, ह्याच्यापेक्षा डब्बल. सकाळी तर इतका मोठा होता पण मी टाकून दिला, कारण की कुठल्या पक्षाने किंवा कीटकाने खाल्लंय समजत नाही. ह्यांना वेळ नाही. ह्यांना बघा मी आता आज उद्या किंवा ती चिक्कू काढायलाच नवरा नाही, कारण की ॲपल असतात ना तितके साईजचे चिक्कू आहेत. ह्यावर्षी थोडे कमीच लागलेत. हे असे जायजुई खातात म्हणून. धर खा एकदाचं खा, पोट भरतोस तर खा खा, तुझं पण पोट भरणं गरजेचंच आहे. घे ताजं ताजं खा. हा तुम्हाला बी आणायचं की, तुम्ही मोठा आहे, गवत आण तुम्हाला, थांब खा. कारण की हे जरी खाल्लं ना हाय असं फुटून जातंय आणि आपलंच बाळ आहे. खा. <laughs> बस बस बाबा, अंगावर येशील माझ्या. बस बस चल या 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 जा या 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 गवत टाकूया. चला चला, आईला पण टाकू, तुला पण टाकू, चल. इतकं माणसाळ आहे ना, सगळं समजतंय. थांब, सरक सरक, मला तर येऊ दे की बाई आत. नासाडे पण तिकडंच करते तेवढंच, मला एवढं एवढंच घालायला पाहिजे. थांब. तर ना संध्याकाळच्याच म्हणावं लागेल, 4 वाजलेत. तर जे काय आपलं दररोजचं घरातलं झाडून परत गिरणीमधलं पीठ काढलं, तर ज्वारी दळायचं ते म्हटलं एकदम गिरणी गरम व्हायला नको, उद्याच दळते. आणि बाहेरचं झाड लोट शेळ्यांचं पण सगळं झालं. आज आई दिसेनात, कारण की आई बघा सकाळी मला म्हणत होते की अश्विन मी मळ्याला जाणार आहे, कारण की तुला हरभऱ्याची भाजी खूप आवडते. आपलं तर हरभरा आत्ताच पेरलंय, आपलं पण हरभरा उगवलंय का नाही हे पण बघते आणि हरभऱ्याची भाजी खुडून आणते. तर माझे चुलत सासरे जरा कसं त्यांचं रान मोकळं होतं, थोडंसं आगा पेरणी झाली, त्यामुळे त्यांचं हरभरा थोडं बऱ्यापैकी आलंय. आपलं हरभरा उगवलंय की नाही मला माहीत नाही, कारण की मी ह्यांच्या किती पाठीमागे लागले की गाडीवर घेऊन जावा घेऊन जावा, ह्यांनी का नेलेच नाहीत, कारण की ह्यांचं ह्यांना टेन्शन. ह्या वर्षी बघा मका पण आम्ही असं पेरलो होतो की बरोबर काढायच्या वेळेस ना एक 15-20 दिवसाचा असा फरक यायला पाहिजे, म्हणजे ह्यांना पण त्रास व्हायला नको किंवा आम्हाला पण नको. तर त्यावेळेस आमचं काय असं प्लॅनिंग पण काय नव्हतं, म्हणजे एकदम लोड व्हायला नको ना, वाळवीला पावसाचे दिवस असतात. आणि पावसामुळे असं झालं जी मागची पेरलेली मका आणि आधी पेरलेली मका सगळे एकत्र सगळी मळणी झाली आणि वाळायला पण उशिरा झाला. आणि ज्या रानात आपण मका पसरली होती त्या रानात गहू पेरायचं होतं, गहू पेरायला पण लेट, हरभरला करायला पण लेट, कारण की म्हणजे दुसरं काम काय करता येईना, मका उघड झाप आणि रानं तयार करायची हे सगळं. आणि आता ह्यांच्यावरती इतकं लोड पडले ना, घरी पण नसतात, सकाळी जे लवकर येतात, दुपार 1:30-2ला जेवतात, 15-20 मिनटं पाठ टेकली टेकली परत जातात, संध्याकाळचं 6:30-7 वाजता यायला. मग ते चिक्कू केव्हा काढायचे, त्या नादामध्ये आमचे चिक्कू इतके मोठे मोठे ना, कावळा काय करतो, निम्मं खातो निम्मं तसंच ठेवतो, बाकीचं खाली पडतंय. आणि खाली पडलेलं पण घ्यायला काय नाही, सकाळ सकाळी झाडताना सापडतं आम्हाला. पण एक संशय येते ना, लकी चाटला असेल किंवा इतर कुत्रे येऊन चाटले असेल. आणि दुसरी गोष्ट, हे पण फिरते तिकडं तिकडं. आमच्यासमोर घराच्या समोर रान आहे, तेव्हा ज्वारी पेरले त्यांनी, तर काय सांगता येत नाही, त्यामुळं ते पण चिक्कू घेता येत नाहीत. आई आणतात सगळं गोळा करून, अश्विनीवरचं अर्ध काढायचं आणि खायचं बोलतात, पण नकोच तसं. बघू ह्यांना किती जरी काय जरी झालं, एक पपई पण आपली पिकत आले, सईबाईला काढायचं किंवा गावातल्या सासूंना पण द्यायचं आहे, त्यांनी मागितलेत पपई. पण चिक्कू मात्र जेवढे आहे तेवढे तर काढून पिकू घालते, म्हणजे मला पण थोडंसं ज्यूस किंवा खाता येईल. घरचे फ्रूट शेवटी घरचेच असतात आणि झाडावर पिकलेले अगदी गोड असे असतात फळं. आता बघू, गहू आज पेरायचे बोलले होते, ट्रॅक्टर आला नाही, बिया आणून कधी एक महिना झाला. म्हणजे जितकं उशीर तितकं उगायला उशीर, परत पाणी द्यावं लागतं, गव्हाला पाणी जरा जास्त द्यावं लागतं, त्यामुळे ह्यांची थोडीशी मळ्यात धावपळ चालली आहे. माझा एक मनात विचार होता मळ्यात जावावं, तुरीची शेंगा वगैरे. मला काय हरभऱ्याची भाजी खुडता येणार नाही, कारण की वाकून आहे, त्यामुळं वाकायचं काम काही येत नाही. पण ते पण त्यांनी नेले नाहीत आज मला. आईच ह्यांना न सांगता ह्यांनी जेवायला जेव्हा आले होते, हे जेवत होते किचनमध्ये, आई हॉलच्या दरवाजाने गेले, कारण की आईनं पण ते ओरडतात मळ्याला जाऊ नको, एकटी वगैरे असते. आधी कसं ना आम्ही ना दोघी दोघी मळ्यात जायचो, मिरच्या केल्या असो किंवा खुरपायचं मिरच्या, म्हणजे बायका जर असेल तर मीच जायची 12 महिने, आई नसायच्या. पण जे आम्ही जे केलेले छोटे छोटे जे कामं असायचे, लसूण मिरची किंवा काहीतरी आणायला जायचं किंवा गवत आणायला जायचं किंवा ह्यातलं त्यातलं काय काम नसेल तर काम काढून जायला दोघी जायचो. त्यात आईला पण आता ते एकटीला सवय नाही ना, त्यामुळे हे नको बोलतात. आणि आजकाल थोडंसं आमच्या शेतामध्ये थोडंसं बरंच विचूकाटा पण निघायला लागलं, शेजारच्यांच्या पण आमच्यातलं पण, त्यामुळे हे वरडतात की एकटी दवदव करू नको, चालत जाऊ नको. तर आमचे चालत गेलेत, तर खास माझ्यासाठी गेलेत. पण का माहिती आता हरभऱ्याची भाजी आणतात का नाही, तर वाट बघायला आले मी आई कधी येतात. तर ह्या वर्षीची पहिल्या सीझनची एवढीशी हरभऱ्याची भाजी मी खाल्ली होती, पण ताजं ताजं खाल्लेल्या भाजीचं जे फिलिंग असतं ना ते वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये येत नाही. जर आई जर हरभऱ्याची भाजी जर खुरून आणल्या तर आज संध्याकाळी मस्तपैकी बाजरीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी असं बेत आहे, अगदी झणझणीत असं करणार आहे. गेल्या वर्षी बरीच भाजी मी खुडली होती, खोडून बघा सोलापूरला माझ्या ताई आणायला दिले होते, माझ्या नणंदबाईला दिले होते, जाऊबाईला दिले होते, शेजारी पाजारी पण दिले होते, बऱ्याच जणांना देऊन घरात पण साठवले होते. कारण की तिची म्हणजे वाळवलेली हरभऱ्याची भाजी असते ना, जर आपल्याला भाजीला काही नसेल तर त्याचा गरगटा किंवा सुकी भाजी पण खूप छान होते. तर बघू आता आई काय करतात, माहीत नाही आणतात का नाही. त्यामुळे आज आई शक्यतो शेळ्यापाशी आता मला येऊ दे नाही, आता 2-4 महिने झालं. तुम्ही आता बऱ्याच ब्लॉगमध्ये बघा, हे किंवा आई दोघांपैकी जास्त शेळ्या सोडतात. मी त्या भानगडत जात नाही, इमर्जन्सी असेल तरच गंगू संगूचा धागा मी सोडत असते. एवढं खायला देऊन सुद्धा जाई गार्डनमध्ये गेले बघा तिथं चिक्कूच्या झाडाखाली. दरवाजा लावलेलाच तिला बरं आहे.
तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर आई आल्या. आईनं विचारलं की आई भाजी आणतात का नाही. आई हसून हसून सांगायला लागल्या. आईनं चालत जायलाच ना 4:30 वाजले आणि हे बघतील म्हणून वेगळ्या रस्त्याने गेले. आणि दुसरी गोष्ट मग भाजी खुडायची तर कधी, तर ऑलरेडी तिथे गेल्यानंतर माझ्यासोबत ते काम करणारे माझ्या आत्याच आहेत, चुलत सासूबाई पण आहेत, आणखीन एक माझ्या गावातल्या सासूबाई, ह्या सगळ्या तिथं भाजी तोडायला होत्या. आणि आई जाणार कधी, खुडणार कधी, आणि गावातल्या सासूबाई सुद्धा ना भाजी खुडायला म्हणून मला देण्यासाठी त्या गेल्या होत्या. इतके भारी वाटलं ना. आणि माझ्या दुसऱ्या सासूबाईसाठी म्हणजे सासूबाईंसाठी सुद्धा मी सांगते, त्यांना कसं माहिती मला हरभऱ्याची भाजीच खावाटायला लागली. आज सगळ्या सासूबांनी मिळून मला हरभऱ्याची भाजी खुडली. आईने नाही तर सगळ्या सासूबांच्या हातची मला आज भाजी खुडलेली हरभऱ्याची भेटली. इतकं आई हसून हसून सांगत होत्या, काय सांगू. पण आई आज मला बोललेत की अश्विनी आज मी थोडंसं लवकर जाणार आहे भाजी खुडायसाठी. झालं आज एक दिवसच खुडायला आहे वाटतं भाजी. तर बघा मला जे खाऊ वाटलं ते बरोबर म्हणजे का माहिती कुठून तर काय होईना कसं का होईना माझ्यापर्यंत पोच होतंय म्हणजे होतंय. इतकं आई हसून सांगितलं ना काय सांगू. आईला मी एवढंच म्हणत तुम्ही खुडले का नाही आधी सांगा. अगं मी खुडायच्या अगोदरच ना सगळ्या जावाने त्यांच्या म्हणजे आईच्या जावाने काढून ठेवलं होतं. इतकं मनाला माझ्या आनंद झाला ना, खूप छान. आल्या आल्या म्हणलं पटकन भाजी करायला घ्यावी. तर हिरवी मिरची भरपूर अशी घेतली, झणझणीत बनवायची मला. शेंगदाणं आणि लसूण त्याला ना अबडधोबड बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. तेल, जिरे, मोहरी, आपला हा हिरवा मसाला, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि भिजत घातली डाळ. आणि डाळ आणि हिरवी मिरची थोडंसं एकदम मस्त फ्लेवर येण्यासाठी एक थोडं मिक्सरचं भांडं खंगावून ना छान असं ना ह्याला पाण्यामध्ये शिजून द्यायचं. इतकं भारी ते भाजी लागते ना, तुम्ही असं करून बघा. मी तर माझ्या माझ्या ह्याच्यानंच ट्राय केलेला आहे. एक थोडं ही ग्रेव्ही ना 2-4 मिनटं शिजून द्यायचं आणि त्याच्यानंतर जी काय आपली हिरवी लुसलुशीत भाजी आहे ती भाजी ना चांगली आधी आळ्या किडे बघायचे चांगलं शिंपडून, मगच मी ते घेतलेले आहे. आणि हरभऱ्याची भाजी शक्यतो धुवत नाहीत, कारण की हरभऱ्याच्या भाजीतला जो आंब असतो ना, जो मेन घटक आहे ज्यासाठी आपण भाजी खातो, त्यातला आंब पूर्ण निघून जातो. हां, एखाद्या वेळेस बाजारातली भाजी जर इकडून तिकडून आलेली असते, ह्या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणून, ते धुतलं तर चालेल, पण आपली घरची भाजी आहे त्यामुळं, आणि विशेष म्हणजे ह्याला फवारलेली वगैरे काही नसते, त्यामुळं तुम्ही बिनधास्त अशी भाजी बिनधुता करा. आणि बिनधुताच हरभऱ्याची भाजी चविष्ट लागते. आणि करताना कधी खाऊ आणि कधी नाही असं मला कधी झालं नव्हतं, इतकं मला आज वाटत होतं ना. आणि पटकन बाजरीच्या भाकरी करावं आणि भाजी कधी खावावी. आताच नेताय का सोनूला?
काय नाही म्हणते ते.
अरे घेऊन जावा की. नको म्हणते मग.
नको म्हणते, तुला गोळ्या आणतो की घसा खवखवा लागला.
सकाळी लवकर जाते,
हं, काय थंडी
स्वेटर घालत नाही आणि काय नाही, आता आराम करायला लागले. काय करायचं. सई कधीच भाकरी खात नाही, पण ती आज बोलली की आई मी पण तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी खाणार आहे. तर लागलंच मस्त सोलापूर पद्धतीने. इतक्या का पातळ झाले नाहीत वहिनी आईसारखं, तरी पण पातळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की ह्यांना पातळ भाकरी बिलकुल आवडत नाही आईना आणि ह्यांना पण, तरीही आज केल्या.
छान दोन्ही बाजूंना तीळ लावून बाजरीच्या भाकरी आणि हरभऱ्याची भाजी असा आजचा बेत होता. तर खूप छान असं ना आजचं चविष्ट जेवण. सई परी पण इतक्या आवडीनं आज जेवण खाल्ले ना, खूप छान. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता आणि हरभऱ्याची भाजीची अशी गंमत घडली आज आमच्यासोबत. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन असेल तर.